राष्ट्रीय रस्ता सुरक्षित महिना 2025 चे उद्घाटन व नवीन लालपरी बसेसचे लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न. प्रवासी अन् परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना उत्तम सोयीसुविधा देण्यासाठी कटिबद्ध असल्याची भावना केली व्यक्त. आज ठाण्यातील खोपट बस स्थानकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आयोजित राष्ट्रीय रस्ता सुरक्षित महिना 2025चे व नवीन लालपरी बसेसचे लोकार्पण परिवहन राज्यमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट, राज्य परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉ. माधव कुसेकर, महाव्यवस्थापक नितीन मैंद, प्रादेशिक व्यवस्थापक यामिनी जोशी, ठाणे जिल्हा शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिवहन मंत्री श्री सरनाईक म्हणाले की, लवकरच एसटीच्या ताफ्यामध्ये 2640 लालपरी नव्याने दाखल होत आहे. या नव्या वर्षामध्ये राज्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नव्या लालपरी दिमाखात धावताना दिसतील. याबरोबरच भाडेतत्वावरील 5000 इलेक्ट्रिक बसेस आपण घेत आहोत. एवढेच नव्हे तर 2500 नव्या बसेस खरेदी करण्याचा प्रस्ताव एसटीने शासनाकडे पाठवला असून त्याचा देखील पाठपुरावा करून पुढील वर्षाच्या अखेरपर्यंत या बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल होतील असे प्रयत्न केले जातील. ते म्हणाले, आज नवीन लालपरी बसेसच्या सेवेचे उद्घाटन झाले आहे, परंतु ज्या 150 बसेस येणार आहे त्यातील मी सांगितले की ठाणे शहरामध्ये 40 आणि मीरा भाईंदरमध्ये 10 अशा एकूण 50 बसेस सुरुवातीच्या काळात मंजूर करून घेतल्या आहेत आणि उर्वरित बसेस या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात येणार आहेत.
अंजली गांगल यांनी देखील आपल्या या मित्राला रुपये 5000 रोख रक्कम बक्षीस दिलेले आहे.
जे मार्ग बंद पडलेले आहेत ते मार्ग आधी सुरू करावेत. बसेस वेळेवर कशा धावतील याची तांत्रिक गोष्टी सांभाळून काळजी घ्यावी असे आवाहन करून परिवहन मंत्री पुढे म्हणाले की, प्रवाशांना सुखसुविधा देत असताना चालक व वाहकाच्या सुखसुविधांकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे.
एसटी महामंडळाचा कर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा देणे आपले परम कर्तव्य आहे.
सरनाईक साहेब यांना आपण सन्मानित करताय पुष्पगुच्छ देऊन.
रस्ते वाहतुकीची समस्या आपल्यापुढे एक आव्हान आहे.
आजच्या या कार्य सन्माननीय श्री पंकज शिरसाट, पोलीस उप राज्य परिवहन महामंडळ, सन्माननीय श्रीमती यामिनी जोशी, प्रादेशिक व्यवस्थापक, राप मुंबई प्रदेश.
त्यातून काही प्रमाणात रस्ते अपघात होतात, ते होऊ नये यासाठी मात्र रस्ता सुरक्षा विषयक निकष व नियम तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे.
खोपट आगारामध्ये याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. आमच्या कुपेकर साहेबसुद्धा या ठिकाणी, कुसेकर साहेबसुद्धा उपस्थित आहेत. आणि प्रामुख्यानं रस्ते सुरक्षा अभियान राबवत असताना ड्रायव्हरने काय काळजी घ्यावी, कंडक्टरने काय काळजी घ्यावी याची माहितीसुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना दिली जाणार आहे. प्रामुख्यानं ST महामंडळ आज तोट्यामध्ये होत असताना सुद्धा अनेक सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून या महामंडळाला दिल्या जातात, परंतु शेवटी परिवहन मंत्र्याची जबाबदारी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी माझ्यावरची दिलेली आहे, ती काहीतरी जाणीव ठेवून त्यांनी दिली असेल आणि त्यामुळे जे तोट्यात गेलेलं महामंडळ आहे ते कसं आपल्याला तोट्यात जाणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा भविष्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून घेणार आहोत, एकत्रितपणे काम करणार आहोत. आज ठाणे आगारासाठी 17 बसेस आलेल्या आहेत नवीन आणि अजूनही जवळजवळ 33 बसेस या महिनाभराच्या कालावधीमध्ये येणार आहे. म्हणजे ठाण्याला जवळजवळ 50 बसेस मिळणार आहेत. नवीन अनेक 2,500 बसेसच्या आसपास आम्हाला बसेस येत असताना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आमच्या बसेस कशा पोहोचतील आणि प्रवाशांना सुविधा कशा देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अनेक योजना परिवहन मंत्री झाल्यानंतर मी माझे जे कुसेकर सहकारी आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला या जे ST कर्मचारी आहेत, ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, मेकॅनिक आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन प्रवाशांना सुविधा कशा देता येईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. खोपटच्या ST आगारामध्ये मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी काही सूचना केल्या होत्या, त्या सूचनेचं पालन केलं की नाही म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस त्या सुविधा मिळाल्या नव्हत्या, परंतु आज मी ह्या उद्घाटनाला येण्यापूर्वी प्रसाधनगृहामध्ये गेलो. आमच्या ड्रायव्हर कंडक्टरना गरम पाणी मिळतं की नाही आंघोळीला, त्यांना झोपण्यासाठी व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही, शौचालय व्यवस्थित आहे की नाही, प्रवाशांना शौचालयाच्या सुविधा योग्य प्रकारे देतात की नाही, थंड पाण्याची व्यवस्था त्यांना पिण्यासाठी होते की नाही, ह्या सगळ्या गोष्टींकडे, मामूली गोष्टी आहेत परंतु या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं असल्याकारणानं काही गोष्टींकडे मी लक्ष देतोय. प्रामुख्यानं राज्यामध्ये अनेक बस डेपो, बस आगार आम्ही PPP आणि BOT तत्वावर देत असताना अनेक ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. काही वृत्तपत्रांच्या माध्यमातून आम्ही वाचलं की दृष्टीदोष सुद्धा काही ड्रायव्हरना आहे, ते खरोखर भयानक आहे, म्हणजे असं होता कामा नये. जर अशा प्रकारचा दृष्टीदोष असेल तर त्याच्या हातात जर स्टेअरिंग गेलं तर त्या प्रवाशांची काळजी कशी घेईल याचा सुद्धा विचार आम्ही केला पाहिजे.